मध्य मतदारसंघातील गरमपाणी येथील कोतवालपुरा, प्रश प्रकाशनगर, कपिलनगर आणि लक्ष्मी कॉलनी परिसरातील नागरिकांच्या वतीने आज आमदार प्रदीप जैस्वाल साहेबांचा भव्य नागरिक सत्कार करण्यात आला. फटाके फोडून, पुष्पवृष्टी करून यावेळी त्यांचं स्वागत करण्यात आले. मध्य मतदारसंघात विधानसभा निवडणूक निवडून आल्याबद्दल आज कोतवालपुरा, प्रकाशनगर, कपिलनगर आणि लक्ष्मी कॉलनी परिसरातील नागरिकांनी आमदार प्रदीप जैस्वाल साहेबांचा भव्य नागरिक सत्कार केला. यावेळी नागरिकांनी फटाके फोड फोडत आणि पुष्पवृष्टी करत प्रदीप जैस्वाल साहेबांचे स्वागत केले. तसेच आगामी काळात आमच्या समस्या सोडवून आम्हाला सहकार्य करण्याची विनंती देखील नागरिकांनी केली. तसेच आगामी काळात मंत्रिपद आमदार प्रदीप जैस्वाल साहेबांची वर्णी लागावी अशी इच्छा देखील नागरिकांनी व्यक्त केली. यावेळी बोलताना आमदार प्रदीप जैस्वाल साहेबांनी नागरिकांचे आभार मानले आणि आपल्या वार्डात सर्वच बाबतीत विकास करू असे आश्वासन देत आज केलेल्या सत्काराबाबत आभार मानले. या सत्कार समारंभाचे आयोजन माजी नगरसेवक विजेंद्र जाधव यांनी केले होते. यावेळी शिवसेना, युवासेना पदाधि पदाधिकारी यांच्यासह परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.